SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
ठाणापुढे आणि कुरळप येथे झालेल्या म्हैस चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात तसेच मुद्देमाल जप्त करण्यात कुरळप पोलिसांना यश आले. पोलिसांच्या या कारवाईचे शेतकरी वर्गातून स्वागत होत आहे. या प्रकरणी कुरळप पोलिसांनी तेजस बाबूराव कदम, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार शिये माळवाडी, परीट गल्ली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, तसेच बाबासो आनंदा कांबळे, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार कारवे, तालुका वाळवा या दोघांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी पंचावन्न हजार रुपये किमतीची अंदाजे चार वर्ष वयाची काळ्या रंगाची दुग्गल जातीची म्हैस तसेच तीस हजार रुपये किमतीची अंदाजे सात वर्ष वयाची काळ्या रंगाची म्हैसाणा जातीची म्हैस तसेच म्हैस विक्रीची सात हजार रुपये रोख रक्कम, त्याचबरोबर सत्तर हजार रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाचा छोटा हत्ती टेम्पो, तीन लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी असा एकूण चार लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कुरळप पोलिसांनी जप्त केला. संबंधित म्हैस मालकांना पोलिसांनी चोरीला गेलेल्या म्हैस मिळवून दिल्या. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Vikram Patil, police constable Prakash Chand, police constable Pravin Jadhav यांनी म्हैस चोरांच्या मुसक्या आवळीत मुद्देमाल जप्त करीत महेश म्हैस चोरी प्रकरणाचा छडा लावला. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.
रोल.
कुरळप पोलीस ठाणे येथे फिर्यादी प्रकाश तुकाराम फारणे, राहणार ठाणे ठाणापुढे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा क्रमांक एकशे बावन्न ऑब्लिक चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन ऑब्लिक तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्या शेडमधून एक म्हैस चोरीला गेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करण्यात आलं. तेथील C C T V footage व गोपनीय माहितीच्या आधारे दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचा सदर गुन्ह्यातील निष् सहभाग निष्पन्न झाला. त्यांची नावे तेजस बाबूराव कदम, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार शिये माळवाडी, तसेच बाबासो आनंदा का कांबळे, राहणार कारवे, तालुका वाळवा यांच्याकडून सदर गुन्ह्यातील एक म्हैस आपण ताब्यात घेण्यात आली आहे. तिची किंमत अंदाजे पंचावन्न हजार रुपये आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता यापूर्वी एक महिन्यापूर्वी एक एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा नोंद आहे. त्यामध्ये दोन म्हैशी चोरीला गेल्या होत्या. त्याही गुन्ह्यातील त्यांचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्या गुन्ह्यामधील एक म्हैस किंमत अंदाजे तीस हजार रुपये आणि तशीच दुसरी म्हैस जी त्यांनी विकली होती त्यातील पैसे आपण रिकव्हर करण्यात आले आहेत. सदर दोन गुन्ह्यामध्ये त्यांनी दोन वाहन यांचा वापर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक बुलेरो पिकअप गाडी आहे, अंदाजे किंमत तीन लाख रुपये आणि दुसरा छोटा हत्ती आहे, तिची अंदाजे किंमत सत्तर हजार रुपये. असा एकूण दोन आरोपीकडून चार लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर दोन आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहोत.